Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अखिल महाराष्ट्र राज्य शैक्षणिक कला शिक्षक संघाचे शनिवारपासून पंढरपुरात दुसरे राज्यस्तरीय अधिवेशन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते होणार उद्घाटन. अखिल महाराष्ट्र राज्य शैक्षणिक कला शिक्षक संघाचे दुसरे राज्यस्तरीय अधिवेशन पंढरपूर येथील वैकुंठवासी दिगंबर महाराज वारकरी संप्रदाय शिक्षण समितीचे भक्तनिवास, नवीन bypass, Solapur road, Reliance petrol pump शेजारी दिनांक 8 व 9 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती अ.म.रा. शैक्षणिक कला शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष शेरशहा डोंगरी यांनी बुधवारी दिली. अ.म. राज्य शैक्षणिक कला संघ ही राज्यस्तरीय संघटना आहे. या संघटनेचे राज्यस्तरीय अधिवेशन कला शिक्षण परिषद 8 व 9 फेब्रुवारी रोजी होणार आहे. अधिवेशनाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचे सोलापूर खासदार माननीय प्रणिती शिंदे, आमदार माननीय श्री समाधान आवताडे, माननीय नामदार अभिजित पाटील, माननीय नामदार राजाभाऊ खरे, माननीय नामदार बाबासाहेब देशमुख, माननीय नामदार किशोरभाऊ दराडे, माननीय नामदार सत्यजित तांबे, माननीय नामदार जयंत आसगावकर, माननीय श्री दत्तात्रय सावंत, माननीय श्री सुभाषजी देशमुख, माननीय श्री विजय देशमुख, माननीय श्री देवेंद्रजी कोटे, कला संचालक माननीय श्री संतोष क्षीरसागर, निरीक्षक चित्र व शिल्प संदीप डोंगरे, परीक्षक नियंत्रक नागेश वाघमोडे, उपकला संचालक विनोद दांडगे, शिक्षणाधिकारी सचिन जगताप, शिक्षणाधिकारी प्रात मा कदर शेख इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.